तो लाठीचार्ज आठवा. लोकांनी लाठ्या काठ्या खाल्ल्या पण विषयच निकाली काढला. कोण ओळखत होतं मनोज जरांगे हा माणूस कोण म्हणून, पण त्या लाठीचार्जमुळे समजलं. लाठीचार्जचे आदेश कुणी दिले इथून सुरू झालं. पवार जरांगेंना भेटले आणि फडणवीसांनी अजूनही जरांगेंकडे ते गेले नाही म्हणून फडणवीस विलन बनले. आता जरांगेंनी वाढून ठेवलंय ते निस्तरणार कसं? जरांगे यशस्वी ठरले तर तुमचा विषयच संपला. नेमकं घडलंय का? मनोज जरांगे पाटलांचा धसका सरकारने घेतला. मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनाबाबतचा तिढा अद्यापही कायम आहे. मनोज जरांगे पाटलांना मुंबईत आंदोलन करण्याची वेळ येणार नाही, त्याआधीच त्यांच्या मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात येईल असं राज्य सरकारकडून वारंवार सांगण्यात येत आहे. पण असं असलं तरी सुद्धा याबाबत काहीही हालचाली घडताना दिसत नाही. आमदार बच्चू कडू, मुख्यमंत्र्यांचे ओ एस डी मंगेश चिवटे, काही वरिष्ठ सनदी अधिकारी यांचे शिष्टमंडळ दर दिवशी जरांगे पाटलांची भेट घेऊन राज्य सरकार व मनोज जरांगे पाटील यांच्यातील दुवा म्हणून काम करतात. परंतु त्यात निर्णायक रिझल्टपर्यंत अजून कुणीही आलेलं नाहीये. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांना मराठा आरक्षणाबाबत झुरवण्यात येत असल्यामुळे अनेक मराठा समाजाचे नेते व सर्वसामान्य मराठा देखील नाराज आहे. सहज व सोप्या पद्धतीने आरक्षण मिळणार नाही हे आता स्पष्ट झालंय. आपल्याला सरकारवरती ऐनवेळी कुठल्या तरी सरकार आपल्याला ट्रॅपमध्ये अडकवण्याची भीती याआधीच जरांगे पाटलांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे साहजिकच प्रश्न निर्माण होतोय, मराठा समाजाच्या या आंदोलनाला राजकीय लाभ आणि फटका कोणाला नेमकं बसू शकतोय यावरही बोलणं गरजेचं आहे. मनोज जरांगे पाटलांनी सांगितलंय, उद्या अंतरवाली सराटीमध्ये मोठ्या संख्येनं जमा व्हा. आपला आंदोलनाची पहिली दिशा तिथून ठरते. अंतरवाली ते मुंबई हा प्रवास अंतरवालीपासून उद्यापासून सुरू होतोय. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी राज्यभर दौरे केलेत. त्यांच्या या सभा आणि दौऱ्यांमुळे मराठा समाज आक्रमक झालाय. मराठा आंदोलनाचा फटका आगामी निवडणुकीत कोणाला बसेल याबाबत राजकीय विश्लेषकांची विविध मतं आहेत. खरं तर याचा त्रास सर्वच पक्षांना होणार आहे, कारण कोणताही पक्ष फक्त मराठ्यांचा पक्ष म्हणून उभा राहिला तरी पंचायत आणि ओबीसींची बाजू घेतली तरी त्याचा मराठा मतांवर परिणाम होणार आहे अशी पंचायत आहे. तसंच दोन्ही बाजू आक्रमक झाल्या तर त्यांची समजूत घालणं राजकीय पक्षांना अवघड जाईल. महाराष्ट्रात मराठा मत मोठ्या प्रमाणावर आहे असं म्हटलं तरी ओबीसी मतही तेवढ्याच प्रमाणावर आहेत. यामुळे चारही पक्षांना त्याचा फटका बसेल. मराठा समाज आणि ओबीसी समाज यांच्यातील मतभेदातून येत्या काळात छोटे पक्ष तयार होतील किंवा स्थानिक पातळीवर बंडखोर उभे राहतील, ज्यामुळे मतं विभागली जातील. आत्ताची ही परिस्थिती पाहता सर्वच मोठ्या पक्षांना याचा फटका बसण्याची शक्यता आहे, कारण कोणाचाही राजकीय पाठिंबा असला तरी मराठा समाज ज्या पद्धतीने आक्रमक आणि नाराज झाला त्यानुसार सगळ्याच पक्षांना त्याला तोंड द्यावं लागणार आहे. म्हणजेच आंदोलनाला राजकीय पाठिंबा आहे असं वाटत असलं तरी त्यांनाही त्याचा फटकाच बसणार आहे. त्यामुळे सगळ्यांचीच पंचायत झाली आहे. ओबीसी विरुद्ध मराठा असं जर झालं तर कोणताच पक्ष स्वतःला केवळ ओबीसींचा पक्ष म्हणून उभा करण्याचा प्रयत्न करणार नाही. यापूर्वी भाजपनं ओबीसींचा पक्ष म्हणून मोठं होण्याचा प्रयत्न केला, परंतु मराठा समाजाला दुखवून ओबीसींचा पक्ष होणं भाजपलाही परवडणार नाहीये.
नुकतंच दोन मोठ्या पक्षात उभी फूट पडल्यानं दोनचे चार पक्ष झालेत. यामुळे राज्यातील राजकीय पक्षांमधील स्पर्धा अधिक तीव्र झाली आहे. निवडणुकीच्या तोंडावर ही स्पर्धा आणखी वाढेल. या वातावरणामुळेच अनिश्चितता वाढणार आहे. यामुळे जातीच्या अस्मिता वाढणार आहेत. छोटे पक्ष उभे राहतील. यामुळे मतांची विभागणी होईल. यातून भाजपला ओबीसी मतं मिळण्यापेक्षा त्यांची मराठा मतं कमी होण्याचा धोका अधिक आहे. इतर राज्यात भाजपचा भर हा ओबीसी मतं मिळवण्यावर राहिला, पण महाराष्ट्रात मराठा मतं बाजूला टाकून ओबीसी मतं घेऊन फारसा फायदा होणार नाही. आत्ताची त्यांची भूमिका ही मराठा समाजाला आम्ही हवं ते देऊ अशी असली तरी यामुळे ओबीसीही त्यांच्या बाजूने उभे राहतील याची शक्यताही तशी कमीच आहे. सध्याच्या घडीला घडलंय काय? मनोज जरांगे पाटील या माणसाला ओळखत तरी कोण होतं? अंतरवाली सराटीपुरतं मर्यादित असणारं हे व्यक्तिमत्व होतं. पण जर अंतरवालीत तो लाठीचार्ज होत नव्हता, देवेंद्र फडणवीस लाठीचार्जमध्ये आंदोलकांची बाजू सोडून पोलिसांची बाजू घेत नव्हते, शरद पवार मनोज जरांगेंना भेटत नव्हते आणि एवढं मोठं मराठा समाजाचं आंदोलन उभं राहून सुद्धा अजून एकदाही देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवार मनोज जरांगे पाटलांना भेटलेले नाहीयेत आणि त्यामुळे कुठे ना कुठे फडणवीसच आहेत ज्यांच्यामुळे मनोज जरांगे पाटील हा माणूस मोठा झाला असं देखील एका बाजूने चर्चा घडवल्या जातात. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. बाकी काय, फडणवीसच कारणीभूत आहेत का ज्यामुळे मनोज जरांगे पाटील आज या स्टेजला आले? यावरही तुम्ही व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.